सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी महेश अरबावी at the rate Explore with Brandman या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज या ठिकाणी गडहिंग्लज बसस्थानकावर आहे आणि या ठिकाणाहून आता मी कोल्हापूरकडे निघत आहे आणि कोल्हापूरमधील काही स्थळांना आता मी भेट देत आहे. सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आता गडहिंग्लज काळभैरी मार्गे कोल्हापूरकडे निघत आहे. हा बडेचवाडी जवळचा शेंद्री तलाव आहे. हा काळभैरव मंदिर डोंगर घाट आहे. मित्रांनो, आता आम्ही पुन्हा बेंगलोर या राष्ट्रीय महामार्गावर आलेलो आहे. मित्रांनो, हा स्तवनिधी घाट आहे आणि या घाटाच्या खालच्या बाजूला आपल्याला जैन मंदिर म्हणजे ब्रह्मदेवाचं या ठिकाणी धार्मिक स्थान आढळून येते. फ्लाय रोडचं काम अति जलद गतीनं सुरू आहे. मित्रांनो, हा समोर दिसणारा जो डोंगर आहे तो आडिय मल्लय्याचा डोंगर आहे. मित्रांनो, आम्ही आता महाराष्ट्रातलं ऐतिहासिक शहर कोल्हापूरमध्ये प्रवेश करत आहे. मित्रांनो, आम्ही आता शिवाजी विद्यापीठ जवळ आलेलो आहे. हे महाराष्ट्रातलं नामवंत विद्यापीठ आहे. मित्रांनो, मी आता कावळा नाका फ्लाय रोडवरून पुढे निघत आहे. मित्रांनो, मी आता महाराणी ताराराणी चौकात आलेलो आहे.
हे कोल्हापूर बस स्थानक आहे आणि आता मी या कोल्हापूर बस स्थानकावर आलेलो आहे.
मित्रांनो, या स्थानकावर महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या राज्यातील कोणत्याही गावात जाणाऱ्या थेट गाड्या आपल्याला या स्थानकावर मिळतात.
स्थानकावर असलेली ही खाद्याची दुकानं आहेत, फळांची दुकानं आणि त्याचबरोबर इतर खाद्यपदार्थांची दुकानं देखील स्टॉल्स आपल्याला या ठिकाणी दिसतात. बस स्थानकावरील हा रिक्षा स्टॉप आहे. मित्रांनो, आता मी अंबाबाई मंदिराकडे निघालेलो आहे आणि त्यासाठी ही ऑटो रिक्षा मी इथं हायर केलेली आहे. मित्रांनो, आता मी स्टेशन रोड पासून निघालेलो आहे. तर या ठिकाणी आपण पाहत आहात
भारतीय रेल्वेच्या मध्य रेल्वेद्वारे नियंत्रित केले जाणारे महाराष्ट्राच्या कोल्हापूर शहरातील टर्मिनस.
आणि हे कोल्हापूरचं छत्रपती शाहू महाराज टर्मिनल आपण या ठिकाणी पाहतात. मी आता व्हेनस कॉर्नर जवळ आलेलो आहे. व्हेनस कॉर्नर जवळून मित्रांनो आता मी आता या कोंडावळाकडे मी निघालेलो आहे आणि पुढे मी महालक्ष्मी अंबाबाई मंदिराकडे जाणार आहे. हे गणपतीचं मंदिर आहे.
मित्रांनो, ही कोल्हापूर महानगरपालिका आहे. याची स्थापना एकोणीसशे चोपन्न मध्ये झाली आणि याचं रूपांतर एकोणीसशे बहात्तर मध्ये महानगरपालिकेत झालेलं आहे.
महानगरपालिकेसमोर असलेले हे माळकरांचे जुने दुकान आहेत. हे स्वीट मार्ट अतिशय फेमस आहे. मित्रांनो, कोल्हापूरच्या मध्यभागी असलेला हा ऐतिहासिक शिवाजी पुतळा आहे.
कोल्हापूरच्या अस्मितेचा केंद्रबिंदू असलेला हा पुतळा तेरा मे एकोणीसशे पंचेचाळीसला उभारण्यात आला. कला महर्षी बाबुराव पेंटर यांनी हा पुतळा तयार केला आहे.
मित्रांनो, आता मी ऐतिहासिक अशा भवानी मंडपात आलेलो आहे.
मित्रांनो, भवानी मंडपाचं हे आलिशान द्वार म्हणजे कोल्हापूरची ओळख आहे. याला नगारखाना या नावाने ओळखले जाते. पूर्वी दोन्ही बाजूला हत्ती होते.
भवानी मंडपाची ही भव्य अशी कमान ही आपण या ठिकाणी पाहत आहात. अतिशय सुंदर नक्षीकाम हे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे.
कोल्हापूरच्या छत्रपतींच्या काळातील जुन्या राजवाड्याचा हा प्रवेशद्वार भवानी मंडप या नावाने ओळखला जातो, कारण देवी तुळजा भवानीचे मंदिर येथेच आहे आणि हे अंबाबाई मंदिर जवळच आहे.
मित्रांनो, या मंडपात आता अनेक शासकीय कार्यालये आहेत. एकोणीसशे साठचे पहिले ऑलिम्पिक विजेते खाशाबा जाधव यांचे हे स्मारक आहे.
मित्रांनो, या जुन्या राजवाड्यातून पन्हाळ्यानंतर छत्रपती घराण्यांचं शासन येथूनच चालायचं. याला सात चौक्या आहेत. पैकी मुख्य चौकात तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि दरबार हॉल आहे. मित्रांनो, मी आता या राजवाड्यात प्रवेश करत आहे. आपल्याला समोरच्या बाजूला हे दोन चौथरे दिसत आहेत, हे या ठिकाणी आपण पाहत आहात. आणि हा प्रवेशद्वार आहे, भला मोठा प्रवेशद्वार आहे. हे त्या काळचे दरवाजे आहेत, अतिशय सुस्थितीत आहेत. मित्रांनो, हा दरबार हॉल आहे आणि या ठिकाणी दरबार भरलं जायचं आणि समोर तुळजाभवानीचं मंदिर असल्या कारणानं याला भवानी मंडप असं म्हटलं जायचं आणि कालांतरानं या सर्वच परिसराला भवानी मंडप म्हटलं जाऊ लागलं. छत्रपती शाहू महाराजांनी शिकार केलेले काही प्राण्यांचे अवशेष या ठिकाणी आहेत. मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी शिकार केलेल्या प्राण्यांचे अवशेष या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अतिशय सुंदर असा छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा हा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. त्याचबरोबर या ठिकाणी राजघराण्याचं सिंहासन देखील आहे. मित्रांनो, छत्रपतींची कुलदेवी तुळजाभवानीचं हे मंदिर आहे. आपल्याला या ठिकाणी सुंदर असं दर्शन होत आहे.
आता मी महालक्ष्मी मंदिराजवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण महालक्ष्मीचं दर्शन घेणार आहोत. हा मंदिराचं मुख्य शिखर आहे आणि या मंदिराला चार दरवाजे आहेत. आपण पाहतात ही दर्शन रांग आहे आणि या रांगेतून आपण मंदिरात आतमध्ये प्रवेश करून देवीचं दर्शन घेऊ शकतोय. हा मंदिराचा दक्षिण दरवाजा आहे आणि या दक्षिण दरवाजातूनच मी आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे आणि या दक्षिण दरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी महादेवाचं दर्शन होतं आहे.
मित्रांनो, भारतातील प्रमुख देवी मंदिरापैकी आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक कोल्हापुरातील हे करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर आहे. या मंदिराला बाराशे वर्षाचा इतिहास आहे. या मंदिराची भव्य स्थापत्यकला, प्राचीन इतिहास आणि धार्मिक महत्त्व यामुळे हे पर्यटकांचे आकर्षक स्थान बनले आहे. याला सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा आहे. एका शिलालेखानुसार चालुक्य राजवटीच्या सातव्या शतकात राजा कर्णदेव यांच्या कालखंडात हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. या मंदिराची स्थापत्यकला हेमाडपंथी शैलीतील आहे.
दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची रांग ही अशा पद्धतीची आहे. मंदिराभोवती अनेक छोटी छोटी मंदिरं आहेत, त्यापैकी हे शनिदेवाचं मंदिर आहे.
मंदिर परिसरात देवीच्या पूजेसाठी लागणारे ओटी नारळ आणि मिठाईचे काही दुकाने या ठिकाणी आहेत. या मंदिरातील मुख्य गाभारा व मूर्ती सातव्या शतकातील आहे.
मी आता महालक्ष्मीच्या मुखदर्शनासाठी मंदिरात जात आहे. मित्रांनो, मंदिरामध्ये व्हिडिओ आणि फोटोग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळं मी तुम्हाला देवीचं दर्शन या ठिकाणी स्क्रीनवर करून देत आहे. मित्रांनो, महालक्ष्मीची मूर्ती ही तीन फूट उंचीची असून ती काळ्या दगडात कोरण्यात आली आहे. ती चार हातांची आहे. मातेच्या हातात कमळ, गदा व फळ आहे.
मित्रांनो, ही उमाशंकराची मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला असलेली ही मूर्ती आहे.
मित्रांनो, मराठा राजवटीत मराठा राजांनी या मंदिराला योगदान दिले आहे. यातला काही भाग एकोणीसाव्या शतकात पूर्ण झाला आहे. या मंदिराचा कळस साठ फूट उंच आहे. या मंदिराला चारी बाजूने प्रवेशद्वार आहेत. याला चतुर्मुखी म्हणतात. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये महाकाली, महालक्ष्मी यंत्र व महासरस्वतीचे मंदिर आहे व बाजूने छोटे छोटे मंदिर आहेत.
मंदिराच्या बाजूला असलेलं हे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. हे नाग मंदिर आहे. मंदिरासमोर असलेले ही दीपमाळ. मंदिराच्या उत्तर दिशेला हे दत्ताचं मंदिर आहे आणि हे औदुंबर हे आपण या ठिकाणी पाहतात.
हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर प्रामुख्याने काळ्या दगडात बांधण्यात आलेले आहे. मंदिराच्या भिंतीवर अनेक सुंदर देवी देवतांच्या मूर्त्या कोरण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, हे मंदिर पहाटे पाच वाजता उघडते. येथे सकाळी, दुपार, संध्याकाळ व रात्री पाच वेळा पूजा होत असते. या ठिकाणी भाविक देवीची ओटी भरतात आणि इथला नवरात्र हा प्रमुख उत्सव आहे. त्याचबरोबर फेब्रुवारी व नोव्हेंबर महिन्यात देवीच्या मूर्तीवर थेट सूर्यकिरण पडतात.
मंदिरातील हे साक्षी गणेशाचं दर्शन आहे. मित्रांनो, हा मंदिराचा उत्तर दरवाजा आहे. या उत्तर दरवाजा बाजूलाच नवग्रहाचं मंदिर आहे. मित्रांनो, या मंदिर परिसरात आपल्याला भला मोठा असा हा वडाचा पार दिसून येतो.
मित्रांनो, हा मंदिराचा पूर्व दरवाजा आहे.
मित्रांनो, आपण या मंदिरात रांगेतून किंवा सुलभ मुख दर्शन घेऊ शकता. त्याचबरोबर मंदिराच्या वतीनं अन्नछत्राचं सोय देखील करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपण कोल्हापूरला बस, रेल्वे आणि विमानाने भारतातून कोठूनही सुलभतेने येऊ शकता.
मंदिराच्या उत्तर दिशेला असलेलं हे कार्तिक स्वामी आणि महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर असलेले या पूजेसाठी फुलांच्या माळा विकणारे स्टॉल्स हे आपल्याला या ठिकाणी आढळून येतात. मी आता महाद्वार रोडला आलेलो आहे. महाद्वार रोड जवळच असलेल्या कुंभार गल्लीत दत्ताच्या मंदिरात
श्रीकृष्ण दत्त स्वामी सरस्वतींच्या दर्शनासाठी जात आहे.
महाराज तारुण्य मंडळाच्या माध्यमातून येथे ते पीर बसवण्यात आलेले आहेत. मी आता कुंभारवाड्यातील श्री दत्तांच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
मित्रांनो, हे दत्त गल्लीतील कृष्ण तारा सदन श्रीकृष्ण दत्त स्वामी सरस्वती यांचे समाधीस्थान असलेले वैराग्य मठ आहे.
मित्रांनो, दत्त महाराजांच्या समाधी मठाचं हे प्रवेशद्वार आहे. मी आता या ठिकाणी मठामध्ये प्रवेश करत आहे आणि असा हा संपूर्ण लाकडी आपल्याला कोरीव कामात बनवलेलं दिसत आहे. त्याचबरोबर ललाटबिंबवर गणपतीचे चित्र आपल्याला दिसत आहे.
दत्त महाराज गल्लीतील शिर्के यांच्या घरी श्रीकृष्ण दत्त स्वामी सरस्वती यांचे वास्तव्य होते.
श्रीकृष्ण दत्त स्वामी सरस्वती यांचं हे संजीवन समाधीस्थान आहे. ठिकाणी आपल्याला या स्थानाचं सुंदर असं दर्शन आपल्याला होत आहे.
मित्रांनो, ताराबाई शिर्के यांच्या निष्ठावान भक्तीने प्रसन्न होऊन श्रीकृष्ण दत्तस्वामी सरस्वती त्यांच्या घरी वास्तव्यास आले. संपूर्ण आयुष्य त्यांनी येथेच व्यतीत केले. ते कोल्हापूर सोडून बाहेर गेले नाहीत. श्रावण शके अठराशे बावीस वीस ऑगस्ट एकोणीसशे रोजी पहाटे महाराजांनी देहविसर्जन केला. त्यांच्या पार्थिवाला या वैराग्यमठीत समाधी देण्यात आली आहे. समाधीस्थानावरच स्वामींची प्रतिमा स्थापन करण्यात आली आहे. येथे पहाटे काकड आरती, धुपारती, शेजारती अशा पाच वेळा आरत्या होतात. हे दत्तांचे जागृत स्थान असे ओळखले जाते. या गल्लीला दत्त गल्ली असे नाव दिले आहे. या ठिकाणी महाराजांचे पुण्यतिथी उत्सव, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, गोकुळाष्टमी असे उत्सव साजरे होतात.
या मठासमोर नारळ कापूर साखर, त्याचबरोबर पेढे आणि मिठाई विक्री करणारे हे दोन स्टॉल आपल्याला या ठिकाणी दिसून येतात.
मित्रांनो, जगप्रसिद्ध असलेल्या कोल्हापुरी चप्पलचे दुकान या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. या चप्पलांना जगामध्ये मागणी आहे. यांची आकर्षक बांधणी आणि मजबूतपणा यामुळे या अतिशय प्रसिद्ध आहेत. यांना ग्रामीण भाषेत कोल्हापुरी पायतान असं म्हटलं जातं आणि हे जगात प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, मी आता ताराबाई पार्क येथील ध्रुव फूड प्रोडक्ट्स या ठिकाणी लंच घेण्यासाठी आलेलो आहे. माझ्यासाठी मी आता मिनी थाळीची ऑर्डर दिलो आहे.
आता माझी मिनी थाळी इथं आलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकताय चपाती, त्यानंतर दही, आमटी, छोले आणि कुर्मा, चटणी, कांदा आणि त्याचबरोबर लोणचं, पापड, मिरचीची चटणी या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा पद्धतीची ही मिनी थाळी आहे. बघूया आता टेस्ट कशा.
आहे आणि मिनी जरी नाव असलं तरी जेवण आपल्याला पुरेसं आहे. ते जेवण आहे, अतिशय सुंदर जेवण आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? नेहमीप्रमाणे कमेंट द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel at the rate Explore with Brandman.